घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्याचं स्वागत आहे. आणि बघा, आपल्याला इथे एक वनस्पती अशी भेटली. ह्याचे पानं बघा आधी कसे आहेत. पानं असे हिरवेगार आहेत. ह्याचे कलर बघा, कलर एक असा लाल बुंद आहे. ह्याला लाल एरंड म्हणतात. ह्याला लाल एरंड म्हणतात म्हणजे बघा, हे सगळं असा लाल कलर आहे, लाल भडक रक्तासारखा. ह्याला लाल एरंड म्हणतात. तर लाल एरंडाचा उपयोग मित्रांनो आपल्याला कशाला करायचा तुम्हाला सांगतो. तर स्वाती नक्षत्रा दिवशी पूजापाठ करून ह्याची मुळी काढून आणायची आणि ह्याची मुळी काढून आणून विधिवत पूजा करून एक 1.25 फूट मुळी आणायची आणि 1.25 फूट मुळी आणल्यानंतर स्वाती नक्षत्रा दिवशी पूजा करायची. त्याला एक पेटी बनवायची, कुबेर पेटी म्हणून एक पेटी बनवायची आणि त्या पेटीमध्ये ह्या मुळीची स्थापना करायची. त्याच्याखाली लाल कपडा टाकायचा, सव्वा मूठ तांदूळ आणि चिल्लर पैसे, काही नोटा त्या पेटीत टाकायच्या आणि ह्या पेटीची रोजची रोज मुळीची पूजा चालू राहायची. तर ह्याच्यात होईल काय तुम्हाला? तर बरकत पोटली म्हणून, बरकत घरामध्ये म्हणून ह्या लाल एरंडाचा अशा मुळीचा वापर करतो आणि करतात. ही गुरुंना सांगितलेला एक तोडगा आहे. तर जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. राम राम, रामकृष्ण हरी माऊली.